नाशिक चौरे बहुजन रत्न जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. भंडारा तालुक्यातील पिंपरी पुनर्वसन येथील सामाजिक कार्यकर्ते तथा कवी व अष्टपैलू आदर्श व्यक्तिमत्वाचे धनी म्हणून परिचित असणारे समाजमित्र नाशिक चौरे यांना नुकतेच राज्यस्तरीय बहुजन रत्न जीवन गौरव पुरस्कार सन्मानाने सन्मानित करण्यात आले. नाशिक चौरे हे व्यवसायाने दस्तलेखक असून अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे जिल्हा अध्यक्ष आहेत. समाजाप्रती आपलं काही देणं आहे या उदात्त हेतूने सामाजिक बांधिलकी जोपासत विद्यार्थी जीवनापासून सामाजिक कार्य करीत आहेत. आपल्या लेखणीतून व कवितांच्या माध्यमातून सातत्याने समाज प्रबोधनाचे व बहुजन मानवतावादी महापुरुषाच्या विचारांचा राष्ट्र घडावा या ध्येयाने समाज जागृतीचे कार्य करीत आहेत. सामाजिक क्षेत्रात करीत असलेल्या त्यांच्या कार्याची दखल घेऊन ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखले, तुकाराम आश्रय वृद्धाश्रम, सुलोचना माहेरघर, लताई बाल अनाथालय भोकर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा या नामवंत संस्थेच्या वतीने आयोजित पुरस्कार सन्मान सोहळ्यात छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व बहुजन नायक काशीरामजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मान कर्तृत्वाचा समान नेतृत्वाचा राज्यस्तरीय बहुजन रत्न जीवन पुरस्कार बहुजनवादी विचारवंत ॲडव्होकेट साहेबराव शिरसाट व संस्थेचे मुख्य आधारस्तंभ प्रशांत डोंगरदिवे यांच्या हस्ते मुकुंद सोनवणे, प्रभात खिलारे, वैभव गीते, डॉक्टर सुभाष राऊत इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत नाशिक चौरे यांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यापूर्वीही त्यांना अनेक नामवंत संस्थांनी विविध पुरस्काराने सन्मानित केले आहे. यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल सामाजिक व साहित्यिक क्षेत्रातील चाहत्यांकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. जटा टाइम्स, सॉरी, रिटेक, जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.